तर उद्या ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीच्या दिवशी महिलांनी एक व्रत करायचं असतं. ऋषीपंचमीचं ऋषींना समर्पित करायचं असतं. तर आपल्याला ऋषींची सात ऋषींची पूजा करायची आहे आणि त्यांची एक पत्नी तिचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर हे व्रत मासिक धर्माचे दोष लागू नये, कारण प्रत्येक महिलेला महिलांना मासिक धर्म येतो, खूप पाळायचा प्रयत्न करतो आपण, तरीसुद्धा आपल्याला दोष हा लागतोच. तर पूजा अशी मांडायची, एक पाट घ्यायचा, पाटावरती तुम्ही पांढरं किंवा लाल वस्त्र टाका. प्रत्येक अशा सात सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि एक आठ आठवी घ्यायची अजून, अशा आठ सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सात सुपाऱ्यांच्या खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत, आठव्या सुपारीच्या खाली तुम्हाला गहू ठेवायचे आहेत. जी आठवी सुपारी आहे ती त्यांच्या पत्नीची आहे, त्याच्यामुळे तिला हळदी कुंकू तुम्हाला व्हायचं आहे. बाकीच्यांना तुम्हाला अष्टगंध फुलगंध व्हायचा आहे. सातही सुपाऱ्यांना फुलं वाहून घ्यायची आहेत, पूर्ण आठही सुपाऱ्यांना फुलं वाहून घ्यायची आहे. ती ऋषी म्हणजे आपले कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जगदमयी, वशिष्ठ आणि अत्री. आपल्याला बघा दोष लागत असतो मासिक पाळीमध्ये, आपण आपल्याकडे बऱ्याच चुका होतात, आपण जरी करत नाही पण नकळत होऊन जातात, त्याचा दोष लागत असतो, त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर पडत असतो. त्यासाठी आपल्याला क्षमा याचनेसाठी आपल्याला हे व्रत करायचं असतं महिलांनी. त्याचबरोबर आपल्याला जो स्क्रीनवर दिसतोय तो मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे, तो मंत्र म्हणून तुम्हाला ती पूजा करायची आहे. अशी तुम्हाला आठ सुपाऱ्यांची तुम्हाला पूजा करायची आहे व्यवस्थित. ग आपली आपण जशी पूजा करतो, फूल अक्षत वगैरे वाहून, दिवा उदबत्ती, त्याचबरोबर तुम्ही गाईच्या दुधाचा नैवेद्य दाखवू शकता, ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवू शकता. आणि व्रत म्हणजेच उपवास, तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. दूध आणि फ्रूट फ्रूट्स तुम्ही खाऊ शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला दूध आणि फ्रूट्स खायचे आहे. संध्याकाळी तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडताना तुम्हाला मिक्स भाजी करून खायची आहे, मिक्स भाजी करून खायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही जी पूजा उत्तर पूजाच म्हणजेच कशी करायची, तर तुम्ही परत एकदा ह्या सगळ्या आठही सुपाऱ्यांची पूजा करा. त्याचबरोबर त्यांना दुधाच्या गाईच्या दुधाचा नैवेद्य दाखवा. आणि तुम्ही ह्या ज्या सुपाऱ्या तिथे ठेवल्या होत्या, तुम्ही जे सुपाऱ्या जे सात सुपाऱ्यांच्या खाली तुम्ही तांदूळ ठेवले होते, आठव्या सुपारीच्या खाली तुम्ही गहू ठेवले होते, तर हे सगळे सु पूजा तुम्हाला विसर्जन करायची आहे. कारण आपण ह्या सुपाऱ्या ऋषींना समर्पित केल्या होत्या, ह्या तुम्ही कुठल्याही घरात पूजेसाठी वापरू शकत नाही. म्हणजे लक्षात ठेवा, ह्या आठही सुमाऱ्या सुपाऱ्या त्याच्या खालचं जे तुम्ही तांदूळ आणि गहू ठेवले होते ते तुम्हाला विसर्जनच करायचं आहे, ते तुम्ही घरात वापरू शकत नाही, कारण ते ऋषीमुनी मांडले होते आपण. तर अशी तुम्हाला ही ऋषीपंचमीचं व्रत, तर हे व्रत ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्या महिलांनी करायचं आहे. त्याचबरोबर कुमारिकाही करू शकतात, म्हणजे ज्या कुमारिकांना मासिक धर्म येतो त्या करू शकतात. त्याचबरोबर हे व्रत तुम्ही तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष असं करू शकता.
संकल्प घेऊन. आणि जर तसं तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही जोपर्यंत तुम्हाला मासिक धर्म आहे तोपर्यंतही तुम्ही हे व्रत चालू ठेवू शकता. लक्षात ठेवा, हे व्रत आपल्याला महिलांना स्वतःसाठी करायचं आहे, कारण आपल्याकडनं नाही नकळत खरंच चुका होत असतात, म्हणून प्रत्येक महिलेने असं हे व्रत करावं आणि ऋषीपंचमी अशा पद्धतीनं साजरी करावी.